घेणार, दूध घेणार का कॉफी घेणार? म्हणलं चहाच घेतो. चहा दिला मस्तपैकी. म्हणलं जेवायचं का रे? तो म्हणलं जेवण ना, बाजरीच्या भाकरी आणि आमटी खायची मला जेवण मी असं. आणि मग मंडळीला मी जिथं बसलो होतो तिथून मला माझे किचन दिसतं, मी ज्या सोफ्यावर बसलो तिथून. मी तिला म्हणलं अगं आमटी आणि बाजरीची भाकरी करतेस का? माझा मित्र बऱ्याच दिवसाने आलाय, नगरला कॉलेजला होतो. आता तिनं मला न बोलता सांगितलं. काय म्हणली ती? नको द्या काढून. मी त्याला म्हणलो मी तिला म्हणलो का? तर ती म्हणते ऐका ना, म्हणजे नजरेतलं आणि पती पत्नीला एकामेकाच्या नजरेतलं कळलं पाहिजे तरच ते पती पत्नी होण्याच्या लायकीचे. ही घास कापू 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 हिला गठुडं उचला ना, ती रडत होती ना, हे तिथं गेला ना, हे म्हणला नाटका करती. अरे घांगे, तू तो पक्का घांगे आहे तू. किती वाजले बघा, दहा दोन झाले, अजून सात आठ मिनिटं सांगेल मी कीर्तन. कंप्लीट दहा वाजून दहा मिनिटांतून आठ वाजून दहा मिनिटांनी चालू केलं होतं आणि दहा वाजून दहा मिनिटांनी मी जे उठलो, जेवढं होईन तेवढं होईल. हा काय खूप किती रिडिंग जाळलं तरी बिलात फरक होणार नाही. असं आपापले निष्पाप हात वरती करा. हो निष्पाप. सर्वांनी एकच टाळे झाले चंद्रभागे वाळवंटे. थांबा के माझा ज्ञानराज गोपाळांशिला ह्या वाटे. एक टाळे वाजायचे कीर्तनामध्ये आनंद प्राप्त होतो. म्हणले कशी वाजायची? सभेतली टाळी नाही तर कीर्तनातली टाळी, बरे का? कळलं का? आणि जो करीन माझ्या कीर्तनात टाळीची टाळा टाळी, कीर्तन झाल्यावर यम त्याला कौटाळी. एक सूर एक ताल और एक लय होना चाहिए. एक टाळी एक विठोबा रखुमाई हरी विठोबा रखुमाई.
सदा माझे डोळे जडो तुझे मूर्ती रखुमाईच्या पती सोयरिया. मला वाटलं मगाशी की हा. रखुमाईच्या पती सोयरिया, गोड तुझे रूप. रूप कसं आहे तुझं? पुढच्या चरणात आहे.
गोड तुझे रूप, गोड तुझे नाम, गोड तुझे रूप, गोड तुझे
वा वा, क्या बात.
क्या बात है. गोड तुझे रूप गोड तुझे नाम. पूज्य श्री महाराजांचं काय, सर्जेरावजी महाराज पावशे, अरे पावशासारखाच आवाज आहे. तुम्हाला पावशा नाही का माहित? हं? हा? कावळे आहे मग जमणार, त्यांना म्हणायला लावणार. हे आनंदात राहायचं महाराज. मौज मिले तो मौज में रहना, नाही मिले तो खोज लेना. फार जळून जुळून कुडून कटून कशाला धोताराला गाठीन बँकेत कोटून. आनंदात राहा माणसं. मौज मिले तो मौज में रहना, नहीं मिले तो खोज लेना, मगर मौज में रहना. मजेत राहा. कधी जायचंय माहित नाही, कधी आपला मुराळी येईल माहित नाही. मुराळी कळाला नाही. पूर्वी आठ आठ दहा दहा दिवस राहायचा, वेगवेगळ्या प्रकारचा स्वयंपाक केला जायचा. आठव्या नवव्या दिवशी पुरणाची पोळ्याची पाटी केल्या जायची. कोरडायचे तुकडे, पापडाचे तुकडे, पाटीवर भजे देतात का बोंड देतात तुमच्याकडे? भजे वेगळे आणि बोंड वेगळे. बोंड म्हणजे नाही ते बोरक्याचा मारा. गोचऱ्या माणसानं जर एक बोंड खायचं ठरलं तर दीड गलास पाणी घोटावं लागतो, तेव्हा एक बोंड गिळत. आणि तिने असा गरमाटा गुरमाटा जर बोंड खाल्ले दोन तीन तर अवकाळ्या येण्याची दाट शक्यता. म्हणजे कुठून ढगन, कुठून वारण, कुठून वावधन, बारदाना पाऊस तर तर कांदे तर भिजले. ला हो कार काम राहत बाबा बोंडच असो, काय हरकत नाही. मा सात दिवस मग कीर्तन ठेवायला पाहिजे होते एक ठिकाणी. हो, इथं तर रेकॉर्ड ब्रेक गर्दी करेल महाराज, रेकॉर्ड ब्रेक. आणि सात दिवस मग ठेवायचं. आणि मला हजार रुपये रोज आणि तरी पैसे दिले लय झाले महाराज. हा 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 मी काय तरी नाही, काय नाही महाराज, मी आपल्या लोकांसाठी काहीच नाही महाराज, कुठंच काही नाही. काय बाकी आनंदात राहायचं. जगायचं किती दिवस माणसाला, वीस पंचवीस वर्षात खुडूक होऊन जाते सगळं, काय खेळ बस. जाणार आहोत, जाण्याकरता आलेलो आहोत. म्हणून मायबापांनो, हे वारकरी संप्रदाय, हा जगद्गुरु तुकोबारायचा प्रचार प्रसार, धर्माचा प्रचार प्रसार आपल्या सर्व महाराज मंडळीनं करत राहणं. जिथं कमी असेल तिथं आपल्याला बोलवलं, गावकरी विनंती करतात, बघा आमचं गाव छोटं आहे, येताल का? मोकळा असलं तर शंभर टक्के बाबा मी जात असतो. गारुळ नानाचा माझा जवळजवळ दहा वर्षापासून संपर्क आहे, बरोबर आहे तुमचा? नाही कधी नडणार नाही, अडणार नाही, घेतला वसा टाकणार नाही, उठणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. आटपाट नगर होतं, नगरामध्ये ज्ञानेश्वर महाराज राहत होता.
अगदी आनंदात राहायचंय. कशाला कोणाचं कोणाचं बीपी वाढून घेता आणि कोणाचं टेन्शन कोणामुळे घेता आणि कोणासाठी घेता?
नाही बाबा, मस्त जीव लावलं मस्त पोराला, पण म्हातारा उचलून टाकलं त्याने.
टाकणारच होतं ते, टाकणारच होतं ते. त्याचं काय घेऊ ना, त्याचं काय घेऊन बसला तुम्ही?
नाही ना, म्हातारीने त्याला तमाशाला नेलं होतं खांद्यावर लहानपणी. काय काय नाही केलं म्हातारीने.
अरे काय काय नाही केलं, त्याच्यामुळेच म्हाताऱ्याचा गोबा गाळला त्याने. बरं, म्हाताऱ्याने काय करायला पाहिजे होतं, जे नाही ते करून ठेवलं. महाराज
वरतीवर वरतील जायचं म्हातारी घेऊन तर खांद्यावर नाचणाऱ्या बाया दाखायचं पाय पाय.
जे गोड आहे ते दाखील नाही, गोड रूप नाही दाखिलं, नाम नाही दाखवलं, कीर्तन नाही दाखवलं, वारकरी संप्रदाय येऊ दिलं नाही, आठवड्यातून एकदा मंदिर झाडायला लावलं नाही बापाने कधी. इथं कोण कोणी आहे का कोणी असं इथं? मला सांगा हो, हो दादा, हो आई, आठवड्यातून एकदा तुम्ही तुमच्या पोराला किंवा पोरीला जवळचं मंदिर झाडायला कोण पाठवतं? वर बोट करा. बरं तुम्हीच तुम्हीच आठवड्यातून एकदा देवाच्या देवळा पुढं कोणी रांगोळी काढली वर बोट करा. आठवड्यातून एकदा देवासाठी एकच आहे. आणि तुम्हाला काय एक तिकड कुठं बोट करता, तुम्हाला कुठं जायचं? आठवड्यातून एकदा करा. एक सांगू तुम्हाला, एक सांगू तुम्हाला, भगवंताच्या दारासमोर सण नसू द्या, उत्सव नसू द्या, एकादश नसू द्या, आठवड्यातून एकदा जा, पोराला घेऊन जा, त्याला म्हणा इथं तू झाडून घे, मी सडा टाकते, हाताने रांगोळी काढा. एक सांगू तुम्हाला, तुमच्या पोराला जर भगवंताची मंदिरं झाडायला लावले ना तर तुमच्या पोराच्या जीवनामधलं अज्ञान झाडायचं काम भगवंत करत असतो. तुम्ही म्हणाल रांगोळी काढल्याचा फायदा काय आहे? तुम्ही भगवंताच्या दारासमोर रांगोळीमध्ये रंग भरा, तुमच्या जीवन कधीच बेरंग होऊ देणार नाही. करून बघा, आठवड्यातून एकदा असे नंबर लावायचे, मस्तपैकी करत राहा, अगदी आनंदात राहा. आपल्या स्वतःच्या आनंदाकरता केला जातो त्याचं नाव परमार्थ आहे. नाही तर मग रांगोळी काढी ती, सेल्फी काढी ती, हे बा मी आज इथं रांगोळी काढी, तर काय सेल्फी काढी? गेलो आज वडापाव खाला, आम्ही काय उपाशी काय ठो काय नाही काय नाही महाराज. म्हणून जगत असताना आपले मुलं मोठे करा. गोड तुझे रूप गोड तुझे नाम ज्ञानेश्वर,
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली.
गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देवी मज प्रेम सर्व काळ. प्रेम दिलं.